आज रविवार शेवगावला अपघातवार दुसऱ्या एका अपघातामध्ये हॉटेल बी नाईन समोर पाथर्डी रोड येथे एक सतरा वर्ष युवक ठार आणि चौदा वर्षे राहणार रामनगर शेवगाव युवक गंभीर जखमी. भरधाव वेगानं जाणाऱ्या इंडिका कारनं दोघांना उडवलं. याबाबत सविस्तर वृत्त असं की शेवगाव शहरानजीक पाथर्डी रोड येथे हॉटेल बेन समोर एका भरधाव वेगानं शेवगाव नगरकडे जाणाऱ्या इंडिका कारने एका दुचाकीला जोराची धडक देऊन त्या दुचाकीवरील त्या दुचाकीवरील प्रशांत अनिल साळवे वय सतरा हा जागीच ठार झालाय, तर त्यात त्याचा मित्र प्रतीक योसेफ पवार वय चौदा हा पायाला गंभीर दुखापत फ्रॅक्चर झाल्यानं शेवगाव शहरातील खासगी इस्पितळात दाखल करण्यात आलंय. जागेवरच मयत झाल्यानं शवविच्छेदन करण्यासाठी साळवे यांचा मृतदेह शेवगाव ग्रामीण रुग्णालयाकडे नेण्यात आला. आज शेवगाव शहरात पाथर्डी रोड येथे मार्केट यार्ड समोर ॲडव्होकेट विजयजी काकडे यांचं अपघाती निधन. हॉटेल बी नाईन समोर या दोन युवकांचा गंभीर अपघात. विशेष म्हणजे अपघातात मृत पावलेले दोन्ही युवक हे अल्पवयीन होते. त्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स व हेल्मेट नव्हते. याला जबाबदार कोण? शेवगावचे ट्रॅफिक पोलीस शहरामध्ये आणि शहराबाहेर राजरोसपणे अल्पवयीन मुले गाड्या उडवतात आणि विना हेल्मेट गाड्या चालवतात, त्यांना कुठलाही प्रतिबंध करत नाहीत. शेंबडी पोरंसुद्धा शेवगाव शहरामध्ये ट्रिपल सीट गाड्या चालवतात. पोलिसांच्या नाकावर टिचून शहरामध्ये ड्रायव्हिंग लायसन्सची सुद्धा तपासणी कधी होताना दिसत नाही. आर टी ओ कार्यालय अहमदनगरचे कर्मचारी फक्त काही ठराविक ठिकाणी हप्ते गोळा करताना दिसतात. प्रतिनिधी शाकीर कुरेशी, शेवगाव.